नमस्कार, मी आशा. आपण पाहता Discovery T V News. Discovery T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी.
श्री साईबाबा योगदान ट्रस्ट कल्याण व एफ पी ए इंडिया फ्री मेडिकल चेकअप कॅम्प येथे आयोजित पंचवीस रोजी साईबाबा मंदिर येथे आयोजित करण्यात आलं. यावेळी श्री साईबाबा योगदान ट्रस्टचे अध्यक्ष किसन वायकर, सचिनदास जाधव, खजिनदार श्री नागपाल यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमाचं आयोजन देखील करण्यात आलं. दरवर्षीप्रमाणे श्री साईबाबा योगदान ट्रस्टच्या माध्यमातून अनेक सामाजिक उपक्रम आणि शिबिर लावण्यात येते. यावर्षी आरोग्य शिबिरात मोफत पॅप स्मिअर तपासणी व स्तनरोग वंध्यत्व चिकित्सा तपासणी, मधुमेह, हायपरटेन्शन, लठ्ठपणा सल्ला व चिकित्सा, शुगर लेवल आणि हिमोग्लोबिन तपासणी, रक्तदाब आणि वजन तपासणी, दंत तपासणी, फिजिओथेरपी सल्ला, स्किन व हेअर सल्ला अशा अनेक तपासण्या व मोफत शस्त्रक्रिया यांचे आयोजन करण्यात आलं. यावेळी डॉक्टर पूनम बडगुजर, डॉक्टर रश्मी आर दास, डॉक्टर स्मिता नारायणकर, डॉक्टर प्रणिता कोकणे अशा तज्ज्ञ डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार तपासण्या करण्यात आला आणि मोफत औषधे पुरविण्यात आले. यावेळी अध्यक्ष किसन वायकर, सचिव श्रीदास जाधव, खजिनदार नागपाल, सर्व विश्वस्त व साई मंदिर कार्यकर्ते व योगीधाम आणि परिसरातील प्रमुख मान्यवर देखील उपस्थित होते. या कार्यक्रमास सुरेश शेवाणी यांचे विशेष सहकार्य लाभले. यावेळी मोठ्या संख्येने नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतला. The bureau report, Discovery T V News.
शहरातील रहिवासी असून या परिसरामध्ये साईबाबा योगीधाम ट्रस्ट आहे. या ट्रस्टच्या अंतर्गत इथे विविध प्रकारचे सामाजिक व आरोग्यविषयक उपक्रम राबवले जातात आणि त्या आरोग्यविषयक उपक्रमामधील आज जो त्यांनी आरोग्यविषयक कॅम्प लावलेला आहे, त्याचा मी लाभ घेत आहे. आणि त्यामुळे हे वेळोवेळी उपक्रम राबवतात, त्यावेळी वेळोवेळी आम्ही याचा फायदा घेत असतो. त्यातून ते मोफत औषधं, चष्मे किंवा इतर जे काय आरोग्यविषयक लागणारं साहित्य रो याला मोफत देत असतात. त्यामुळे जे योगीधाम ट्रस्टी आहे, त्या ट्रस्टचा मी ऋणी आहे, एवढंच इथे व्यक्त करतो.
तर या होत्या डिस्कवरी टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, nine three double eight four two zero four two zero. वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.